इंडिया आघाडीमध्ये झालेल्या बिघाडीनंतर राज्यामध्ये महाविकास आघाडी अखंड राहण्यासाठी संघर्ष करताना दिसते. मविआच्या मुंबईतल्या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये Vanchitचं मानापमान नाट्य रंगलं आणि त्यानंतर Vanchitचा समावेश मविआत करत असल्याचं पत्रक आघाडीच्या वतीनं काढण्यात आलं. बघूयात आज काय घडामोडी घडल्या.
मुंबईच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीत एकाच वेळी ही दोन दृश्य पाहायला मिळाली. एकीकडे मविआच्या नेत्यांची बैठक सुरू होती, दुसरीकडे या बैठकीला निमंत्रित असलेल्या Vanchitच्या नेत्यांना असं बाहेर बसवण्यात आलं होतं. दिल्लीत झालेल्या मविआच्या जागा वाटपाच्या बैठकीत निमंत्रण मिळालं नसल्यामुळं Prakash Ambedkar नाराज होते. मुंबईतल्या बैठकीचं निमंत्रण असलं तरी Prakash Ambedkar या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत हे स्पष्ट करण्यात आलं. Vanchit बहुजन आघाडीतील दुसऱ्या फळीचे नेते या बैठकीला गेले होते. Vanchitनं तयार केलेला पंचवीस मुद्द्यांचा किमान समान कार्यक्रम मविआ नेत्यांना देण्यात आला. यातून Vanchitची आघाडीबाबतची भूमिका स्पष्ट झाली. मविआचा घटक पक्ष समजत असाल तर sharad Pawar, मल्लिकार्जुन खरगे आणि उद्धव ठाकरेंच्या सहीचं पत्र द्या. जागा वाटपाचा मुद्दा वेगळा, मात्र किमान समान कार्यक्रम ठरवा. किमान समान कार्यक्रमावर एकमत झालं तर जागा वाटप करू. लोकसभेसाठी मविआत बारा बारा जागा वाटपाचं सूत्र हवं. यानंतर सुमारे तासभर Vanchitच्या धैर्यवर्धन फुंडकर यांना बैठकीबाहेर बसवण्यात आलं. यात Vanchitचा अपमान झाल्याचं सांगत धैर्यवर्धन फुंडकर बाहेर पडले.
तुमचा सीट शेअरिंग फॉर्म्युला असेल तो आम्हाला द्या, नसेल ठरला तसं सांगा, पुन्हा भेटूयात, ठरवूयात. परंतु जर तुम्ही आम्हाला बाहेर बसवत असाल तर मग आमचं नाईलाज आहे आता.
तुम्ही नाराज होऊन बाहेर पडला, नाराज होऊन बाहेर बाहेर पडलाय का मग?
नाही, आता नाराज वाईट वाटतं ना.
अपमान अपमान झाला असं कुठं वाटतं?
नाही नाही नाही. एक वेळ लक्षात घ्या, त्यांनी शंभर टक्के अपमान केलेला आहे, त्यांनी आम्हाला बाहेर बसवलेलं आहे, पण त्यांनी अशी वागणूक द्यायला नव्हती पाहिजे.
Vanchitच्या नाराजीचं वृत्त समोर आल्यानंतर काही वेळातच Vanchitचा मविआमध्ये समावेश करण्यात येत असल्याचं पत्रक नाना पटोलेंच्या सोशल मीडियावर पाहायला मिळालं. या पत्रावर nana patole, जयंत पाटील आणि संजय राऊत यांच्या सह्या आहेत. यावर Vanchitकडून आक्षेप घेतला जाण्याची शक्यता आहे. आता आघाडीच्या निर्णयाचा चेंडू प्रकाश आंबेडकरांच्या कोर्टात असेल.
सोशल मीडियावरती व्हायरल केलं जात आहे किंवा माध्यमांना दिले जात आहे.
ते अजून आमच्याकडे आलेलं नाही, सोशल तुमच्याकडे आलेले पत्र
नाही, मग ते प्रत्यक्ष तुम्हाला का नाही बोलत असते किंवा तुमचा समावेश केलेला आहे बुवा, तुम्हाला का नाही बोलले?
आम्हाला अजून असं पत्र आलेलं नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
या सगळ्या नाराजी नाट्याच्या आधी काही तासांपूर्वी बोलताना Prakash Ambedkar यांनी इंडिया आघाडीचे रिंग मास्टर नरेंद्र मोदी असल्याचं विधान केलंय. पंधरा दिवसात जागा वाटप झालं नाही तर मविआचीही इंडिया आघाडी होईल असं सांगत मुस्लिमांनी काँग्रेससोबत जाऊ नये असंही आंबेडकर म्हणाले. शिंदेंच्या Shivsena कडून युतीची ऑफर असल्याचंही आंबेडकर सांगतायत.
कि इसका रिंग मास्टर अलग है. प्रधानमंत्री मोदी जो है वो इसके रिंग मास्टर है. मदारी जैसे अपने बंदरों से नचाता है, उसी तरह से ये जो रिंग मास्टर है राजनीतिक नेताओं को अपने इशारों पर नचाएगा. ये नेताओं को नचाएगा, आपको तो नहीं नचाएगा ना. मैं आज अगर ये कहूंगा कि जो इंडिया की हालत हुई, इंडिया संगठन जो बना था मोदी के खिलाफ का बना था, सीधे सीधे दिखाई दे रहा था कि ये ये कुछ दिनों बाद बिखर जाएगा.
शिरसाटांना आमच्याबरोबर यायचं असेल, म्हणजे एकनाथ शिंदे Shivsena जी आहे ती त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल तर आम्ही त्यांना welcome करतो. फक्त अट एवढीच आहे की बी जे पीची साथ सोडा.
दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीत असलेल्या संभाजी ब्रिगेडनं वंचितसह उद्धव ठाकरेंनी वेगळा विचार करावा असा पर्यायही सुचवलाय. यातून वंचितच्या निमित्तानं ठाकरेंची Shivsena प्लॅन बी उभा करते आहे का असा सवालही विचारण्यात येतोय.
महाआघाडीमध्ये वंचितला जागा नसेल तर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, Vanchit आणि संभाजी ब्रिगेड यांनी एकत्रित येऊन लोकसभा ते स्थानिक स्वराज्य संस्था ह्या निवडणुका लढवाव्यात. तसं केलं तर यांना बहुमत मिळू शकेल. आणि हा जो विचार आहे व्यावहारिक अंगाने विचार केला आणि प्रत्यक्षात आला तर तो निश्चित या राज्यात एक पर्यायी सरकार देण्याइतका प्रबळ आहे असं आमचं मत आहे.
Vanchit सोडल्यास मविआतील जागा वाटपाची चर्चा यशस्वी झाल्याचं बैठकीला उपस्थित नेते सांगतायत. मात्र काही जागांवरून मविआत मतभेद असल्याचं दिसतंय. पहा मविआत कुठल्या जागांवरून मतभेद आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघ, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंची Shivsena तिन्ही पक्ष यासाठी इच्छुक आहेत. जालना लोकसभेसाठी ठाकरेंच्या शिवसेनेत आणि काँग्रेसमध्ये तिढा आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरेंची Shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी लढायला इच्छुक आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात ठाकरेंची Shivsena आणि काँग्रेस यांच्यामध्ये चुरस आहे. काही जागांचे तिढे लवकर सुटतील आणि जागावाटप लवकर होईल असा आशावाद मविआ नेते व्यक्त करतायत. महाविकास आघाडीची वज्रमोठ दिल्लीश्वरांनी ऑपरेशन लोटस राबवत आधीच खिळखिळी केली आहे. आता मविआच्या जागावाटपात सुरू असलेले मतभेद आणि Vanchit संभाजी ब्रिगेडची भूमिका पाहता मविआचं भवितव्य काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात वातावरण तापलेलं असतानाच मविआत फूट पडेल का, नवे पर्याय समोर येतील का, नवे राजकीय भूकंप काय असतील याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. चेतन सावंतसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.